रत्नागिरी येथे एलईडीद्वारे मासेमारी होत असल्याने आमच्यासारख्या पारंपरिक मच्छीमारांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासन व स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे आम्हाला न्याय मिळणे दुरापास्त झाले आहे. त्यामुळे आता तोंड वाजवून नाही तर तोंडात वाजवून आम्ही न्याय मिळवणारच, असा इशारा कासारवेली येथील स्थानिक मच्छीमारांनी शासनाला दिला आहे. न्याय मिळण्यासाठी सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचे मच्छीमारांनी सांगितले. आपल्या मागण्या शासन दरबारी मांडण्यासाठी कासारवेली ग्रामस्थांनी बुधवारी सायंकाळी पत्रकारांशी संतप्त भावना व्यक्त केल्या.
अक्षरशः परिस्थिती इतकी बिकट आहे की बाहेर जाण्यासाठी आज आमच्याकडे डिझेलसुद्धा नाही आहे आणि ही अशीच जर परिस्थिती झाली तर मात्र आम्हाला म्हणजे जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे मच्छीमारांनी आत्महत्या केलेल्या आहेत, कदाचित येत्या भविष्यात ती वेळ आमच्या मच्छीमारांवर पण येणार आहे. ते ह्या विरोधात आम्हाला आवाज उठवण्याकरता सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारीच्या दिवशी आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
आज तुम्ही बघतच आहात, एल ई डी फिशिंगमुळे काय होतं की मोठ्या लॉन्ची ते एल ई डी लाव लाईट लावून, हाय पॉवरचे लाईट लावून मच्छी आकर्षित करतात आणि दुसऱ्या बोटीने पेरा टाकून ती मच्छी पकडतात. त्याच्यामुळे छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळी मच्छी त्यांना मिळते. तसंच दुसरे ह्याच्यामुळे नुकसान होणारं म्हणजे ते हाय पॉवरचे, हाय वॉटचे बल्ब असल्यामुळे, लाईट असल्यामुळे त्याच्यावरती लॉन्चीवर असणारे खलाशी आणि तिथे लॉन्चीवर काम करणारे लोक, त्यांच्या डोळ्यांवरती सुद्धा परिणाम झालेला आहे. आणि हे आज आमच्या समाज बांधवांबाबतीत घडत असताना आम्ही महिला भगिनी कसे गप्प राहणार? आज पंचवीस तीस लाखाचं भांडवल पारंपरिक मच्छीवाले किनाऱ्याला लावून डोक्याला हात लावून बसलेले आहेत. याच्यापुढे तुम्ही सांगा, मीडियाच्या माध्यमातून मला शासनाला असा प्रश्न विचारायचा आहे, आम्ही आज महिला लोकांनी आज आमचे दागदागिने बँकेत ठेवून लोकांच्या खलाशांचे पगार वगैरे आम्ही दिलेले आहेत, लॉन्ची किंवा आमचे चालू आहेत, आणि अशा वेळेला लॉन्ची जर आमच्या बंद असतील, आमचा उदरनिर्वाह आम्ही कसा करणार, आमच्या मुलांचं शिक्षण आम्ही कसं करणार आहे? आणि ही परिस्थिती आज इथे असताना सुद्धा स्थानिक आमदार किंवा स्थानिक खासदार आमच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. तोंड वाजवून जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवून आम्ही न्याय मागणार, न्याय मागणार म्हणजे मागणार.
आज एकही पैसा चार महिन्यात मला मिळालेला नाही. माझी बोट बंद आहे, कारण ह्या गोष्टीमुळे बोटी सगळे बंद आहे. दर्यात मासाच नाही राहिला तर जाऊन तरी काय उपयोग. सात हजार दहा पंधरा सोळा हजार रुपयापर्यंत डिझेलची बॅरल घ्यायची, तीन दिवस किंवा दोन दिवस वापरायची आणि सहा पाच हजार रुपये नाही मिळायचे. त्यापेक्षा खलाशाने पोसायचं आणि गपचूप गपचूप राहायचं, अशी मी एक ठराव घातलेला आहे आणि गप्प आहे.
एलईडी बंदीसंदर्भात पंतप्रधान, मुख्यमंत्री, सहाय्यक आयुक्त, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडे दाद मागूनही न्याय मिळत नाही.
लायसन्सधारक मच्छीमारांनी हजारो बोटी चार महिने बंद ठेवल्या आहेत. डिझेलला पैसे नाहीत. मालक, कर्मचारी, कुटुंबीय यांच्यावर शेतकऱ्यांप्रमाणे आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. खलाशांचे पगार करण्यासाठी आम्हाला दागिने गहाण ठेवावे लागतात. आम्ही जगायचे तरी कसे, अशा संतप्त भावना येथील मच्छीमारांनी व्यक्त केल्या. यावेळी खलील वस्ता, राजन सुर्वे, राजेश सावंत, नदीम सोलकर, उदय शिरगाकर, अभय लाकडे, धुर्वी लाकडे, आनंद शिरगाव, वैभवी शिरगाव आदी मच्छीमारांनी सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला आहे. सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.